हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये ना प्रत्येक आठवड्याला एक डाऊट क्लिअरिंग सेशन होतं आणि या डाऊट क्लिअरिंग सेशनमध्ये जेव्हा मी एक दिवस आधी वॉरियर्सना विचारते की तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते डाऊट्स लिहून पाठवा आणि मग उद्या आपण त्या डाऊट्सवरती चर्चा करूया, त्यावेळेला खूप जास्त प्रमाणात आणि प्रत्येक डाऊट सेशनच्या वेळेला विचारला जाणारा, डाऊट क्लिअरिंग सेशनच्या वेळेला विचारला जाणारा डाऊट किंवा एक प्रश्न किंवा एक शंका किंवा एक प्रॉब्लेम, तो म्हणजे अभ्यासात मन लागत नाही, काय करायचं? म्हणजे एक लांबलचक असा मेसेज लिहिलेला असतो ज्याच्यामध्ये सगळी परिस्थिती, ती घरची असेल, इतर काही कारणं असतील, ती सगळी कारणं दिलेली असतात आणि शेवटी एक वाक्य असतं की मॅम यामुळे अभ्यासात मन लागत नाही आहे, काय करू? तर डोक्यात विचार आला की हे अभ्यासात मन न लागणं ही गोष्ट इतकी कॉमन आहे की प्रत्येक स्टुडंट या फेजमधून जातोय आणि त्यामुळे या विषयावरती थोडंसं आपण यूट्यूबवरतीच समोर येऊन बोलावं आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ त्या स्टुडंटसाठी ज्या स्टुडंट्सनं ज्या स्टुडंट्सना अभ्यासामध्ये फोकस करताना अडचण येते किंवा ज्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर हे अभ्यासात मन न लागणं ही गोष्ट इतकी कॉमन आहे की जेवढे स्टुडंट एक्झाम देण्यासाठी तयारी करतात त्याच्यातले ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट स्टुडंट तरी या फेजमधून कधी ना कधी जात असतात की अभ्यासात मन लागत नाही. आज मी तुम्हाला याच्यावरती काही उपाय वगैरे सांगणार नाही आहे, पण हां, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं मन आपोआप अभ्यासामध्ये लागायला लागेल. फक्त एक दिवस इमॅजिन करायचा, तो म्हणजे तुमचा रिझल्टचा दिवस, ज्या वेळेला तुमच्याच बाजूला बसून अभ्यास करणारा कोणीतरी एक दुसरा विद्यार्थी, त्याचं रिझल्टमध्ये नाव आलेलं असेल आणि तुमचं रिझल्टमध्ये नाव नसेल, त्यावेळेला तुम्हाला काय फील होईल? आत्ता जो काही तुमचा टाइमपास सुरू आहे, जी काही आजूबाजूची परिस्थिती तुम्ही सांगत असता की घरी हा प्रॉब्लेम आहे, याने असं म्हटलं, त्याने तसं म्हटलं, हे सतत टोमणे मारतात, हे लोक येऊन मला त्रास देतात, मग माझी फॅमिली जरी मला सपोर्ट करत असली तरी माझ्या फॅमिलीला काही काही सांगितलं जातं, या सगळ्या गोष्टी एका बाजूला राहिल्या. पण एक प्रश्न स्वतःला नेहमी विचारायचा, जेव्हा पण अभ्यासाचं जे पण तुमचं साहित्य, तुमचं पुस्तक बाजूला ठेवून तुम्हाला इतर कुठलीही गोष्ट करावीशी वाटते, त्या दिवशी फक्त आणि फक्त तुमच्या रिझल्टचा दिवस डोळ्यासमोर आणा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हां, रिझल्टच्या दिवशी बाकी सगळ्यांचा रिझल्ट आलाय, मस्त ते एन्जॉय करतायत, गुलाल उधळतायत, सगळीकडे सेलिब्रेशन सुरू आहे, त्यांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत आणि त्यावेळेला मी मात्र कुठल्या तरी एका कोपऱ्यात तोंड खाली घालून रडत बसलेलो आहे, रडत बसलेली आहे, कारण माझा रिझल्ट आलेला नाही आहे. तो दिवस जर तुम्हाला फेस करायचा असेल तर बिनधास्तपणे आत्ता जो टाइमपास तुमचा सुरू आहे ना, तो टाइमपास सुरू राहू द्यात.
कसं आहे ना, ज्यावेळेला अभ्यासाची वेळ असते ना तेव्हा आपण अभ्यास नाही करत आणि मग एखादा विद्यार्थी जो सिरियसली अभ्यास करतो आणि तो एकाच वेळेला तीन तीन चार चार पाच पाच पोस्टसाठी सिलेक्ट होतो, आपण नंतर उठतो आणि त्या विद्यार्थ्याला क्रिटिसाइज करतो की एक पोस्ट मिळाली ना मग काय गरज आहे परत परत बाकीच्या परीक्षा द्यायची आणि बाकीच्या विद्यार्थ्यांच्या जागा अडवून ठेवायची. त्याची मेहनत आहे. तुम्ही कधी हा विचार करता का की एखादा विद्यार्थी चार चार पाच पाच पोस्टसाठी सिलेक्ट होतो आणि आपण चार चार पाच पाच वर्ष एका पोस्टसाठी पण सिलेक्ट होत नाही? याच्या पाठीमागचं काय रिझन आहे? ते रिझन आपण कधीच शोधण्याचा प्रयत्न करत नाही. आपण फक्त रडत बसतो की काय झालं माहिती नाही, माझं बॅड लक, माझं नशीबच खराब आहे, मला पेपरच अवघड गेला, तिथे गेल्यानंतर माझ्या सिली मिस्टेक झाल्या. सिली मिस्टेक तुमच्या एक्झाम हॉलमध्ये होत नसतात. या सिली मिस्टेक्स तुम्ही तयारीच्या दरम्यान करत असता जेव्हा तुमचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. आणि मन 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 काय असतं? मन म्हणजे गोष्ट, ज्यावेळेला मोबाईलवरती रील्स पाहत बसता, ज्यावेळेला मोबाईलवरती शॉर्ट व्हिडिओज पाहत बसता, तिथे मन लागतं, ॲटोमॅटिकली लागतं. जेव्हा तासन तास कोणासोबत तरी गप्पा मारत बसता तेव्हा मन लागतं. जेव्हा उठून कुठेतरी फिरायला जायचं असतं तेव्हा मन लागतं. पण अभ्यास करायचं म्हटलं की मन नाही लागत. इमॅजिन करा, जे आई वडील तुमच्यासाठी पैसे पाठवतात, जे आई वडील उठल्यापासून झोपेपर्यंत तुमच्यासाठी कष्ट करतात, जर त्या आई वडिलांचं मन लागायचं बंद झालं कामात तर, जर तुमच्या आई वडिलांनी जर ठरवलं, तुम्ही जर शेतकऱ्यांची मुलं असाल आणि जर तुमच्या आईबापांनी ठरवलं की नाही नाही आज माझं मन नाही लागत आहे, आज मी शेतात जाऊन काम नाही करणार, ते कधीच विचार असा करत नाहीत. त्यांना कधीच वर्षातून एखादा दिवस पण असं वाटत नसेल का की नको रोज रोज उठायचं आणि तेच काम करायचं, मला कंटाळा आलाय. मी जसं मागे पण उदाहरण सांगितलं होतं, गवंडी काम करणारे लोक पहा, जे मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधण्याचं काम करतात, घरकाम म्हणजे घरं बांधण्याचे काम करतात. काही पेंटर लोक पहा जे घर रंगवण्याचं काम करतात. कुठलाही माणूस रस्त्याचं काम जिथे सुरू असेल तिथे त्या रस्त्याचं काम करणारे कामगार पहा, ऊसतोड करणारे कामगार पहा, का त्यांना नाही वाटत अरे माझं मन नाही लागत मी नाही करत? कुठे जातं त्यांचं मन? त्यांच्याकडे मन नावाची अशी कुठली गोष्ट नसते का? पण ते करतात ना. आणि तुम्ही ज्या वातावरणात राहताय त्याच वातावरणात राहून तुमची आई, तुमचे वडील, तुमच्या बरोबर असणारे इतर लोक जर त्यांचं काम करत असतील तर प्रॉब्लेम आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये नाही आहे, प्रॉब्लेम तुमच्यात आहे की तुमचं मन लागत नाही आहे. मग आता ते का लागत नाही आहे याचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की तुमचा वाय क्लिअर नाही. काल आपल्या ग्रुपच्या ॲडमिन आणि माझं याच्यावरतीच डिस्कशन झालं की स्टुडंट जे डाऊट विचारतायत त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की तुमचा व्हाय क्लिअर नाही आहे. एखादी गोष्ट मला करायची, मला एखादी पोस्ट मिळवायची आहे किंवा मी एखाद्या परीक्षेसाठी तयारी करतोय, बट ती का करतोय हा तुमचा क्लिअरच नाही आहे की हे मला का करायचं आहे. ज्यावेळेला तुम्हाला माहिती असतं ना की एखादी गोष्ट मला का करायची, एखाद्या ठराविक गोष्टीसाठी माझी धडपड का सुरू आहे, त्यावेळेला ऑटोमॅटिकली तुमचं मनही लागतं, तुम्ही त्या गोष्टी करायलाही लागता. असं का होतं की एक्झामची डेट आल्यानंतर तुमचं मन लागतं, पण त्यावेळेला इतके दिवस जो काही टाइमपास केलेला असतो तो टाइमपास तुम्हाला अशा पद्धतीने भारी पडतो की एक्झामची डेट आल्यानंतर आता काय काय अभ्यास करू हा एक खूप मोठा प्रश्न समोर असतो. त्यावेळेला अभ्यास नाही होत, म्हणजे त्यावेळेला अभ्यास करायचा असतो, बऱ्यापैकी होतो सुद्धा, पण कितीतरी वेळ याच्यातच जातो की अरे इतके दिवस काहीच अभ्यास नाही झाला, माझा इतका अभ्यास मागे, आता माझा कसा पूर्ण होणार, आणि ती एक्झाम तशीच निघून जाते. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस वर्ष गेलं, दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक्झामच नाही झाली. ऑलमोस्ट आता एक दोन महिन्यांनी सहा महिने जात आहेत, अर्ध वर्ष जात आहे. आपण जिथे आहोत तिथेच आहोत. मी लास्ट टाईम पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं की काही स्टुडंट असे भेटतात जे म्हणतात की मागच्या आठ नऊ वर्षांमध्ये माझ्यासमोर असणारी छोटी छोटी मुलं ती आता मोठी झाली, त्यांचं आयुष्य इतकं बदललं, पण मी मात्र आहे तिथेच आहे. ना माझ्याकडे कुठलं स्किल आहे, ना माझ्याकडे कुठली नोकरी आहे, ना माझं आयुष्य पुढे सरकले. एक सर्वसामान्य माणूस जे आयुष्य जगतो ते सुद्धा आम्ही जगत नाही आहोत. याच्या पाठीमागे कुठे ना कुठेतरी आपण स्वतः कारणीभूत आहोत हे आपण मान्य करायला सुद्धा तयार नाही. मला कीव येते अशा मुलांची ज्यांच्याकडे फुल टाईम आहे अभ्यासासाठी, ज्यांना घरून रूमचं भाडं येते, ज्यांच्यासाठी मेसचा डब्बा आहे, सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत, पण मन लागत नाही. तुम्ही अभ्यास करणं सोडून द्या, बंद करा अभ्यास, सगळी पुस्तकं वगैरे कुठल्या तरी एखाद्या गरिबाच्या मुलाला द्या आणि निघून जा आणि काहीतरी काम करा, कारण तुम्ही त्या लायकीचेच नाही आहात की तुम्ही एका ठिकाणी बसून अभ्यास करायला आणि एखादी पोस्ट मिळवाल. आज काही मुलं अशी आहेत की अक्षरशः रात्रीची म्हणजे नाईट ड्युटी करतात. काही विद्यार्थी असे माहिती आहेत मला, पेट्रोल पंपवरती पेट्रोल भरण्याचं काम करतात, काही लोक हॉस्पिटलमध्ये वॉर्डनचं काम करतात, बट तरीसुद्धा त्यांना अभ्यास करायचा आहे, ती जिद्द त्यांची असते. आणि एकीकडे अशीही मुलं आहेत की ज्यांना सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत पण त्यांचं मन लागत नाही आहे. आता हे मन न लागणं म्हणजे एखादा आजार आहे का हे फाइंड आउट करण्याची फार जास्त गरज आहे. काही नसतं, फक्त मन लागत नाही, मन लागत नाही, मन लागत नाही. असं म्हटलं जातं ना, रिकामं डोकं शैतानाचं घर असतं. जेव्हा तुम्ही कामामध्ये व्यस्त असता, जेव्हा तुमच्यासमोर इतका मोठा कामाचा ढीग असतो ना, तेव्हा तुमच्याकडे विचार करायला वेळच नसतो की आजूबाजूचे लोक काय बोलतायत, कोण मला काय म्हणून त्रास देतंय, कोण कशासाठी करतोय, कोण इंटेन्शनली करतोय. मी एक गोष्ट खूप कॉमनली ऑब्झर्व केली, I think मी मागे कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बोलले पण असेल, स्पेसिफिकली गावाकडच्या लोकांमध्ये, की दिवसातला कितीतरी वेळ किंवा आयुष्यातले कितीतरी दिवस याच्यातच जातात की आज मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले होते आणि तिथे ती पण आली होती आणि ती माझ्याशी बोलली नाही. मी तिथे गेली होती तर मी तिथे गेल्यानंतर ठराविक एक व्यक्ती उठून गेली, त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला बोलवलं नाही. म्हणजे हे सगळे रिकामटेकड्या लोकांचे उद्योग आहेत असं मला वाटतं. तुम्ही जर तुमच्या कामात व्यस्त असाल ना तर बाकीचे लोक काय करतात याच्याकडे तुमचं लक्षच नसतं. तुमचा फोकस जेव्हा एका गोष्टीवरती असतो त्यावेळेला तुम्हाला कुठलीही गोष्ट डिस्ट्रॅक्ट करत नाही. मी एक खूप छान शॉर्ट व्हिडिओ पाहिला होता. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे वाघ पिंजऱ्यामध्ये ठेवलेले असतात किंवा जे वाघ आपण पाहतो की खूप माणसं त्यांना काय म्हणतात त्याला, म्हणजे माणसांनी ट्रेनिंग दिलेली असते, अशा वाघांना ट्रेनिंग देण्यासाठी नक्की काय केलं जातं? म्हणजे वाघ हा तसा पाहायला गेला तर हिंस्र प्राणी आहे आणि त्याच्याकडे इतकी मोठी ताकद आहे, पण तरीसुद्धा त्याला कसं काय एखाद्या व्यक्तीच्या असं नियंत्रणात आणलं जात असेल, त्याला वशमध्ये कसं केलं जात असेल? तर ज्यावेळेला वाघाला ट्रेनिंग दिलं जातं ना, त्यावेळेला तो जो ट्रेनर असतो तो नेहमी स्वतःसोबत, म्हणजे सुरुवातीच्या दिवसांमध्ये तो स्वतःसोबत एक स्टूल घेऊन जात असतो त्या वाघाच्या पिंजऱ्यामध्ये. आणि तो स्टूल जो असतो त्या स्टूलचे चार पाय तो वाघाच्या दिशेने असं म्हणजे पकडत असतो. सो त्या वाघाला जेव्हा ते स्टूलचे चार पाय दिसतात ना, त्यावेळेला त्या वाघाचं लक्ष त्या चार पायांकडे जातं आणि तो वाघ कुठल्याही एकाच पायाकडे लक्ष केंद्रित नाही करू शकत, म्हणजे तो फोकस नाही करू शकत. आणि याच्यामुळे तिथे वाघ कमजोर बनतो आणि माणूस त्याला हवं त्या पद्धतीने ट्रेनिंग देतो. ज्यावेळेला तो शॉर्ट व्हिडिओ पाहिला ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की जर तुम्ही फोकस्ड नसाल तर तुम्ही वाघ जरी असला तरीसुद्धा तुम्ही पिंजऱ्यातले वाघ बनून राहता. आणि ज्यावेळेला तुमचा फोकस शार्प असतो, जेव्हा तुम्हाला माहिती असतं की मला एखादी गोष्ट करायची आहे, का करायची आणि मला हीच गोष्ट करायची आहे, तेव्हा तुमचा म्हणजे इतका जर शार्प तुमचा फोकस असेल तर जगातली कुठलीच ताकद तुम्हाला हलवू नाही शकत. मग हे जे काही तुमचे उगीचच नको ते नखरे चालू असतात ना की काही नाही, आज मी घरी बसले होते, कुठल्या तरी पाहुण्यांचा फोन आला, कुठले तरी पाहुणे आले, त्यांनी असं सांगितलं तसं सांगितलं आणि झालं, आज माझा अभ्यास नाही होते. वाय टू वरी? म्हणजे या गोष्टींची काळजी तुम्ही करायलाच का पाहिजे की कोण काय करतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कोण काय विचार करतो, कोणाला काय वाटतं, ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येणार आहे त्या दिवशी हे सगळं बदलणार असतं आणि हे तुम्हालाही चांगलं माहिती असतं. बट नाही, आपल्याला सुख त्या गोष्टीत मिळतं, आपल्याला आनंद त्या गोष्टीत मिळतो की आपण या गोष्टींचं दुःख करत बसावं. एका वॉरियरचा मेसेज आला होता काल, त्यांनी खूप दिवस माझा I D शोधत होते दोन हजार एकवीसचा रिझल्ट आल्यापासून, आणि फायनली ग्रुपच्या ॲडमिनकडून त्यांनी माझा I D घेतला आणि त्यांनी मला मेसेज केला. मी त्यांच्यावरचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, पण एवढं नक्की सांगेन, तो मेसेज वाचल्यानंतर जे काही फील झालं ना मला, की सेल्फ स्टडी करून पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांनी पी एस आयची पोस्ट मिळवली. आणि त्यांनी सांगितलं की मी आत्तापर्यंत कुठल्याही इन्स्टिट्यूटला, कुठल्याही अकॅडमीला, कुठल्याही ग्रुपला माझे फोटोज शेअर केलेले नाही आहेत, कारण मॅम माझी जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून मी तुमचा चॅनल फॉलो करतो आहे आणि मी पहिल्या प्रयत्नात हे यश मिळवू शकलो. मी बारावीला कदाचित फेल झालो, मी ग्रॅज्युएशनमध्ये फेल झालो, बट इकडे मी पहिल्या प्रयत्नात पास झालो आणि तेही सेल्फ स्टडी करून. हा जो फोकस असतो ना, आणि मग ज्यावेळेला तुमचा रिझल्ट येतो आणि मग तुमची परिस्थिती, ज्या परिस्थितीवरती तुम्ही आयुष्यभर रडत असता त्याच परिस्थितीचं भांडवल तेव्हा होतं की एखाद्या गरीब कुटुंबातल्या मुलीनी ही ही पोस्ट मिळवली, एखाद्या गरीब कुटुंबातल्या मुलाने ही ही पोस्ट मिळवली, त्यावेळेला मात्र आपल्याला त्या गरीब परिस्थितीचा अभिमान वाटतो.
तुमची जी परिस्थिती आहे ना ती तुम्हाला बदलवण्यासाठी आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला ती परिस्थिती बदलवायची आहे, पण ती परिस्थिती जी आज आहे, जे प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमध्ये आज येत आहेत ते तुम्हाला घडवण्यासाठी, तुम्हाला बदलवण्यासाठी येत आहेत. आज ज्या चिखलामध्ये तुम्ही रुतून पडलाय ना, आज ज्या दलदलमध्ये तुम्ही फसलेले आहात ना, त्याच्यातून तुम्हाला बाहेर निघायचं आहे, त्याच्यातून तुमच्या कुटुंबाला तुम्हाला बाहेर काढायचं आहे आणि म्हणून ते प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमध्ये येत आहेत. इतकी साधी गोष्ट कशी तुम्हाला कळत नाही? परिस्थितीपुढे सगळेच जण झुकतात, पण जो परिस्थितीला झुकवतो ना तो खरा वॉरियर असतो. आणि मला असं वाटतं की हा व्हिडिओ बघणारा प्रत्येकजण खरा वॉरियर असेल, कारण मी तुम्हा सगळ्यांना वॉरियर म्हणते, कारण आपण प्रत्येकजण एक स्वतःची कुठली तरी लढाई लढत असतो आणि त्या लढाईमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर अगेन मी सांगते की फोकस्ड राहणं फार महत्त्वाचं आहे. तुमचा फोकस फार जास्त गरजेचं आहे. आता जर तुमचं लक्ष लागत नसेल अभ्यासामध्ये, फोकस करता येत नसेल, डेफिनेटली तुमचा इतर काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येईन. पण हे एक्सक्यूज देऊ नका की माझं मन नाही लागत आहे, आज असंच झालं, मग कोणीतरी माझं मनच दुखावलं. काही नाही, अशी कुठली गोष्ट अस्तित्वातच नसते की जी तुम्हाला हर्ट करेल. ठीक आहे की कोणाचे तरी बोललेले शब्द ते असे हवेत विरून जातात. कानाला होल करून घ्या, इकडून ऐका इकडून सोडून द्या, कुठल्याही गोष्टीत अडकून पडू नका, नाहीतर आयुष्यभर हेच रडगाणं रडत बसावं लागेल. आयुष्यभर त्याच लोकांचे टोमणे ऐकावे लागतील. आणि जसं मी सांगितलं, रिझल्टच्या दिवशी दुसरं कोणतरी सेलिब्रेट करत असेल, दुसरा कोणाच्या तरी अंगावरती गुलाल असेल आणि आपण मात्र आपले डोळे अश्रूंनी भिजलेले घेऊन कुठल्या तरी कोपऱ्यात रडत बसलेले असू. दोन्हीपैकी कुठल्या सिच्युएशनमध्ये स्वतःला पाहायचं आहे याचा विचार करा आणि ज्यावेळेला तुमचा निर्णय पक्का होईल त्याच वेळेला उठून पुस्तक घ्या. आणि जर वाटत असेल नाही माझं जे आत्ता सुरू आहे मी त्याच्यातच खुश आहे, मला असंच राहायचं रडत रडत, तर खुशाल ती पुस्तक एखाद्या गरिबाच्या मुलाला, सिरियस कॅन्डिडेटला दान करा आणि आयुष्य आहे असं जगत राहा. पटलं तर पहा, सांगण्याचा प्रयत्न होता आणि थोडासा कठोर शब्दांचा पण वापर केला तो याच्यासाठी, कारण जे एक्सक्यूजेस तुम्ही लोक देताय ना ते बऱ्याचदा बऱ्याचदा असे आहेत की ज्यांना खरंच काही व्हॅल्यू नाही आहे, टेम्पररी आहेत किंवा काही सेकंदासाठीचे प्रॉब्लेम आहेत किंवा बरेचसे तर तुमच्याच मनाने रचलेले खेळ आहेत. अशी गोष्ट कुठली अस्तित्वात नाही आहे, माझ्याच डोक्यात मला घेऊन बसायचं आहे. तुमच्या प्रॉब्लेम्समध्येच तुमची उत्तर आहेत, पण तुम्हाला ती शोधायची नाही आहेत किंवा तुम्हाला ती दिसली तरीसुद्धा तुम्हाला ती स्वीकारायची नाही आहेत. नक्की विचार करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडंफार जरी काही शिकवून गेला असेल, जर वाटलं असेल की हां बाबा याच्यातून एखादी तरी गोष्ट आहे जी माझ्या लाईफमध्ये किंवा माझ्यामध्ये थोडासा बदल घडवून आणेल, तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.